हॅलो फ्रेंड्स, आज आपण इथं आंबट भात बनवणार आहोत. त्यासाठी आपण आंबट घेतलेला एक वाटी, चिंच कोळून घेतलेली, हळद, तडक्यासाठी डाळ आणि जिरे मोहरी तडक्यासाठी लागणार आहे, थोडंसं हिंग आणि थोडं लाल पिकलेले मिरच्या, कढीपत्ता, मीठ चवीनुसार आणि शेंगदाणे. तेल आपण गरमला ठेवलेलं आहे. जिरे मोहरी टाकले, मस्तपैकी फुटून द्यायचे अगोदर. हरभऱ्याची डाळ टाकत आहे. कढीपत्ता आणि पिकलेल्या मिरच्या लाल, थोडंसं हिंग ॲड करत आहे. शेंगदाणे टाकते. छान मस्तपैकी असं खरपूस भाजून घ्यायचं. थोडीशी हळद टाकत आहे आणि चवीनुसार मीठ. आता मी चिंचेचा कोळ टाकत आहे. जास्त शिजवायचं नाही म्हणजे ते आंबट होत नाही. हे आता झालेलं आहे आंबट आपलं. हे थंड झाल्यावर पांढऱ्या भातात कालवायचं. हे आपला भात झालेला आहे, एकदम मी असं थंड करून घेतलेलं आहे. आता ते ह्यात हे आंबट घालून कालवायचं. किती छान मस्त कलर आलेला आहे. हे भात आपला थंड झालेला आहे आणि आंबट पण पूर्णपणे थंड झाल्यावर कालवायचं. हे आपला भात थंड झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आपण. छान असं हलवून घ्यायचं. तुम्ही पण ट्राय करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.